तो मेरे साथ एक गीत बोलना है आपको, मैं बोलूंगा, मेरे पीछे बोलेंगे। जागो तो एक बार जागो जागो तो, जागो तो एक बार जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, भागे सारे दुश्मन पाजी, भागे सारे दुश्मन पाजी, मचा दिया संग्राम जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार जागो जागो तो. जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, देश पे अपने लाल थे वारे, देश पे अपने लाल थे वारे, लुटा दिया परिवार जागो जागो तो, लुटा दिया परिवार जागो जागो तो, जागो तो एक बार जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, खूब लड़ी पर हार न मानी, जागी थी झांसी की रानी, खूब लड़ी पर हार न मानी, चमक उठी तलवार जागो जागो तो, चमक उठी तलवार जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो. जागे थे भगत सिंह दीवाने, जागे थे भगत सिंह दीवाने, फांसी झूले हार न माने, फांसी झूले हार न माने, मचा दिया संग्राम जागो जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार जागो जागो तो. जागे थे कोठारी भाई, जागे थे कोठारी भाई, जागे थे कोठारी भाई, मंदिर पर ध्वजा लहराए, मंदिर पर ध्वजा लहराए, शुरू हुआ निर्माण जागो जागो तो, जागो तो एक बार, जागो जागो तो, जागे हैं अब नरेंद्र भाई, जागे हैं अब नरेंद्र भाई, तीन सौ सत्तर दिए हटाए, आतंक का हुआ काम तमाम, जागो जागो तो, जागो तो एक बार, जागो जागो तो, जागो तो एक बार, हिंदू जागो तो। बोल सिया बोल रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र।
जागो तो एक बार हिंदू जागो तो असं म्हणत देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणूक प्रचारामध्ये हिंदुत्वाचा हुंकार भरलेला आहे. जेव्हा जेव्हा हिंदू जागृत झालेला आहे तेव्हा तेव्हा इतिहास रचला गेलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका आठवा. हिंदूंनी घराबाहेर पडून भरभरून मतदान केलं आणि त्यांच्या रूपानं इतिहास घडत नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष बहुमतात आला. दोन हजार एकोणीसला देखील नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांना हिंदुत्वाने हिंदुवादी विचार करणाऱ्या मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं, तेही बहुमताने. आणि मग नंतर काय काय निर्णय घेण्यात आले हे आपल्या सगळ्यांसमोरच आहे. नरेंद्र मोदी यांच्या काळातच शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, पंतप्रधान आवास योजना सुद्धा सुरू झाली, महिलांचं सबलीकरण, आर्थिक साक्षरीकरण आणि आर्थिक सक्षमीकरण सुरू झालं. नरेंद्र मोदी यांच्याच काळामध्ये काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवण्यात आलं. नरेंद्र मोदी यांच्याच काळामध्ये देशभरामध्ये रस्त्यांचं जाळं निर्माण करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये मेट्रो ट्रेनचं जाळं निर्माण करण्यात आलं. महाराष्ट्र विकास आणि प्रगतीच्या मार्गावर धावू लागला. मात्र दोन हजार एकोणीसला सडक्या विचारांच्या काही लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी महाराष्ट्राच्या मतदारांनी दिलेला कौल मोडीत काढत महाराष्ट्राच्या तमाम हिंदुत्ववादी मतदारांचा अपमान करत स्वार्थीय सत्ता निर्माण केली आणि त्यातून मग पुढे शंभर कोटींची वसुली, खून, दरोडे, पालघर साधूंचं हत्याकांड, सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान प्रकरण असे एक ना अनेक प्रकरण घडत गेले. महाराष्ट्र रसातळाला जाऊ लागला. अडीच वर्षांच्या त्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राने काय काय नाही अनुभवलं मित्रांनो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पुन्हा एकदा हिंदूंना साद घालण्यात आलेली होती की हिंदूंनो जास्तीत जास्त प्रमाणावर घराबाहेर पडा आणि मतदान करा. मात्र तेव्हा हिंदूंनी थोडंसं हलक्यात घेतलं. हिंदू मतदारांना असं वाटलं की अब की बार चारसो पार तर शंभर टक्के होणारच आहे, तेव्हा मी मतदान केलं काय आणि नाही केलं काय, त्यांना काय फरक पडणार आहे असं म्हणत हिंदू झोपीच राहिला, झोपलेलाच राहिला. मात्र त्याचा परिणाम काय झाला हे आपण बघतो. रसातळाला जात असलेली काँग्रेस जी मरायला आलेली होती तिला संजीवनी मिळाली आणि काँग्रेस नव्याण्णव खासदारांवर जाऊन पोहोचली. बरं, ते नव्याण्णव खासदारांवर पोहोचले याचं दुःख आहे का? नाही. पण ते नव्याण्णव खासदारांवर पोहोचल्यामुळे देशामध्ये काय काय घटना घडायला लागल्या हे तुम्ही जरा डोळे उघडून बघायला शिका. काँग्रेसचं बळ वाढलं आणि देशामध्ये ठिकठिकाणी गणपती मंडळावर, नवरात्रोत्सवावर, रामनवमीच्या शोभायात्रांवर सर्रास दगडफेक व्हायला लागली. कर्नाटक सरकार जिथे काँग्रेस राज्य करती आहे तिथे उर्दू भाषा सक्तीची करण्यात आली. गणपती मंडळांवर दगडफेक करणाऱ्या जिहादी वृत्तीच्या लोकांवर कोणतीही कारवाई झाली नाही, मात्र त्या घटनेचा निषेध करणाऱ्या हिंदूंवरच कारवाई केली आणि गणपती बाप्पासह त्यांना देखील पोलीस व्हॅनमध्ये डांबण्यात आलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर याच काँग्रेसी निर्लज्ज लोकांनी हिणवायला सुरुवात केली की बघा बघा, अयोध्येमध्ये तुमचं एवढं मोठं भव्य राम मंदिर तुम्ही बांधलं, पण तुमचा राम सुद्धा तुमच्या कामाला आला नाही. मित्रांनो, ही गोष्ट प्रचंड जिव्हारी लागली अनेक तमाम राम भक्तांच्या आणि हिंदूंच्या. काँग्रेसचे चाटुकार, उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे, शरद पवारांनी पोसलेले दळभद्री काही लोक सर्रास हिंदू देवी देवतांची टेंगल करतात, त्यांची खिल्ली उडवतात, त्यांना हिणवतात. हिंदुत्ववादी विचार करणाऱ्यांना ते सर्रास फाट्यावर मारतात आणि त्यांची हेटाळणी करतात, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये मुस्लिम मतदार मोठ्या संख्येने बाहेर पडला. त्यांनी एक गठ्ठा मतदान भकास आघाडीला केलं आणि त्याचे दुष्परिणाम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता बघायला मिळत आहेत. भुसावळ पॅसेंजरवर हल्ला झाला, दगडफेक झाली, अनेक ठिकाणी दगडफेक आणि मारहाणीच्या घटना झाल्या. मीरा रोडमध्ये रामनवमीच्या निमित्त निघालेल्या शोभायात्रेवर दगडफेक झाली. बिडकीन येथे गणपती मंडळावर गणेशोत्सवादरम्यान दगडफेक करण्यात आली आणि नुकतीच जळगाव येथील मेहरुण या गावामध्ये कार्तिकी एकादशी निमित्त लहान लहान मुलांनी काढलेल्या शोभायात्रेवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. आता अनेक जण प्रश्न करतील की अहो, गृहमंत्री तुमचा आहे, तुम्ही का बघत नाही, तुमच्या गृहमंत्र्याला का सांगत नाही? गृहमंत्री कारवाई करायला आले की हे लगेच अल्पसंख्याकाचं कार्ड खेळायला सुरुवात करतात. यांचे हे खासदार जे तुम्हीच निवडून दिलेले आहेत ते खासदार सर्रासपणे पुढे येतात, यांची पाठराखण करतात आणि मग यांना अटक होऊ नये यासाठी मग दबाव वापरला जातो. शरद पवार गटाचे निलेश लंकेंसारखे खासदार उघड उघड म्हणतात की जर मुसलमान गायी कापत असतील तर यात गैर काय आहे? आता विचार करा मित्रांनो, असे खासदार जर यांना पाठीशी घालत असतील तर मग गृहमंत्र्यांनी तरी काय करावं? प्रत्येक वेळी प्रत्येक घटनेला गृहमंत्र्यांना, देवेंद्र फडणवीस यांना किंवा एकनाथजी शिंदे यांना जबाबदार धरून त्यांना टार्गेट करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. कमी हिंदू पडत आहे. हिंदू मतदार जर अजूनही असाच झोपलेला राहिला तर नजीकच्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा काश्मीर सारखं, काश्मीरी पंडितांनी जसं पलायन केलं तर तसं महाराष्ट्रातून पलायन करावं लागणार आहे. महाराष्ट्रातून, mumbai मधून हिंदूंचं पलायन सुरू झालेलं आहे. मालाड मालवणी येथून जवळपास दहा हजार हिंदूंनी पलायन केलेलं आहे आणि आता तो भाग बहुतांश प्रमाणामध्ये मुसलमानांच्या ताब्यात आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टी एन्जॉय करणाऱ्या हिंदूंनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज वीस रुपयाची पाण्याची बाटली स्वस्त व्हावी आणि दोनशे रुपयाचं लाईट बिल कमी व्हावं यासाठी जर तुम्ही भकास आघाडीसारख्या टोकार नेत्यांना निवडून देणार असाल तर वीस वर्षांनंतर तुमच्याच लेकीबाळींना जेव्हा जबरदस्तीनं उचलून नेलं जाईल तेव्हा वाचवायला या भकास आघाडीतर्फे कोणीही येणार नाही. तेव्हा कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, जागो हिंदू जागो, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, आयुष्यभरासाठी लक्षात ठेवा मित्रांनो. हिंदूंची हीच एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर असे व्हिडिओ सादर करण्यात आलेले आहेत. त्यातलाच एक व्हिडिओ म्हणजे तथाकथित राष्ट्रपित्याने प्रभू श्री रामांचं राम भजन ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणत भ्रष्ट करून टाकलं. मात्र हे मूळ पवित्र भजन काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन म्हणा. अहो, भ्रष्ट भजन गायल्याने रामाची भक्ती होणार आहे का? मूळ पवित्र भजन गायल्यानेच प्रभू श्री रामाची खरी भक्ती होणार. तेव्हा ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याऐवजी सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, या मूळ पवित्र भजनाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, भजन ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज झालेली आहे. उद्या चालून जर त्यांनी प्रश्न केला की मूळ पवित्र भजन आम्हाला तुम्ही ऐकवलंच नाही तर तेव्हा पश्चाताप करू नका. आत्ताच त्यांना हे भजन ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा या भजनाचा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना देखील हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. हिंदू जनजागृतीच्या या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. प्रपंच परिवारातील आपल्या तमाम हिंदू माता बंधू भगिनींसाठी लवकरच अर्थार्जनाच्या नवीन संकल्पना, नवीन योजना आपण अंमलात आणणार आहोत. यासाठी आपण शासकीय पातळीवर देखील मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहोत. तेव्हा प्रपंच परिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सामील व्हा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या. यामुळे आपण एकमेकांशी थेट संवाद साधू शकतो आणि या सगळ्या योजना आपण यशस्वीपणे राबवू शकतो. प्रपंच परिवार हा आपल्या सगळ्यांचा परिवार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी ज्याप्रमाणे हिंदू जनजागृतीसाठी आवाहन केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा काम करावं लागणार आहे. याबाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का?
जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं उद्धव ठाकरे उघड उघड बोललेले आहेत. या देशाला रामायण महाभारताची गरज नाही असं शरद पवार उघड उघड बोललेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज अफू घेत होते, लाच घेत होते, धमक्या देत होते आणि त्यांनी इंग्रजांसोबत मिळूनच इंग्रजांची सत्ता स्थापन केलेली असला निर्लज्ज आणि घृणास्पद तितकाच तिरस्करणीय निंदनीय निषेधार्ह आरोप केलेला आहे नकली राहुल गांधीने, ज्याचा एक व्हिडिओ आम्ही यानंतर लगेचच सादर करणार आहोत. राहुल गांधी यांच्या या वक्तव्यावर छत्रपती उदयनराजे भोसले कसे संतापलेले आहेत आणि त्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या सुद्धा आवर्जून नक्की ऐका मित्रांनो. तो व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करणार आहोत, तेव्हा तुमच्या भावना कमेंट्समधून व्यक्त करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय घटना, राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.